आज आपण कुकरमध्ये रताळी पचपचीत न होता कशी शिजवायची ते पाहणार आहोत.
ही रताळी आपण आता पाण्यात भिजवून ठेवली होती. रताळ्याला खूप माती असते, आपण पाहू शकता रताळ्याला खूप माती असते, त्या ती स्वच्छ 3-4 वेळा चांगली पाण्यातनं धुवून त्याची माती काढून घ्यायची. आपण पाहू शकता किती मातीचं पाणी निघालं आहे. असं 2-3 वेळा तरी आपण स्वच्छही धुवून घ्यायची. आता 2-3 वेळा धुवून घेतल्यानंतर ही रताळी अतिशय स्वच्छ आणि छान झालेली आहे. आता ती कुकरमध्ये कशी उकडायची ते आपण पाहूया.
आता ही रताळी पाण्याशिवाय आपण कुकरमध्ये 3 ते 4 शिट्या देऊन शिजवून घेणार आहोत. पाणी घालून जर शिजवलं ना तर ती अगदी पचपचीत होतात आणि त्याचा लद्दा होतो आणि मग ती मॅनेज करणं फार डिफिकल्ट होतं आणि मग ती चविष्टही लागत नाहीत.
आता कुकरच्या भांड्यामध्ये मी खालती थोडं पाणी घेतलं आहे, त्याच्यात ही रताळी मी अशीच विदाऊट वॉटर कुकरमध्ये ठेवली आहेत आणि 3 ते 4 शिट्या देऊन मी शिजवून घेणार आहे. आता ही रताळी गार झाली आहेत आणि आता मी तुम्हाला दाखवते ती किती छान शिजली आहेत ते. आपण पाहू शकता ती पटकन कापली जात आहेत आणि एकदम छान शिजली आहेत, अजिबात पचपचीत नाही आहेत आणि एकदम छान शिजली आहेत. आता ही रताळी मी सोलून घेते आणि किसून घेते. ही रताळी मी छान किसून घेतली आहे आणि आता आपण बघू शकतो किती कोरडा किस निघाला आहे. हे जर आपण आपल्या पराठ्यांमध्ये वगैरे स्टफ केलं, याचे कटलेट बनवायचे असले तरी ह्याला अजिबात पाणी नाही आहे. अगदी छान हाताला न चिकटणारा गोळा होतोय. अशा वेळेला ते रताळी मॅनेज करणं फार सोपं जातं. त्याचे पॅटीस, कटलेट, पराठे काहीही आपण आरामात छान करू शकतो. त्यामुळे कधीही रताळी उकडताना विदाऊट वॉटर कुकरमध्ये शिट्या देऊन शिजवावीत.